दिवाळीला सुंदर मेकअप करायचा असेल तर आजपासून स्किनची काळजी घ्यायलाच हवी. चला मग घरच्या घरीच क्लीनअप करूयात. कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद मिक्स करून त्यात कॉटन डीप करून चेहऱ्यावरती हे दूध लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने दोन ते तीन मिनिटे मसाज करून थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा. स्क्रबसाठी मिक्सरमध्ये दळलेली साखर आणि अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटो साखरेत असा बुडवून चेहऱ्यावरती राऊंड राऊंड फिरवून घ्यायचा आहे. यामुळे स्किन खूप छान एक्सफोलिएट होते. शिवाय जी काही टॅनिंग आहे तीही दूर होते. चेहरा वॉश केल्यानंतर अगदी बेबीसारखी स्किन फील व्हायला लागते. फेसपॅकसाठी मुलतानी माती किंवा बेसनचाही वापर करू शकतो, पण काही दिवसापासून हा मम्मा अर्थचा फेसपॅक मी यूज करते. याचा रिझल्ट मला खूप छान वाटला. वीस मिनिटानंतर हा पॅक ओल्या कपड्यांनी पुसून घ्यायचा आणि नंतर वॉश करून घ्यायचा. रिझल्ट तुमच्या समोरच आहे, खूप छान रिझल्ट आहे. चेहरा परत परत टॅन होऊ नये म्हणून सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही आहे आणि या प्रोडक्टच्या लिंकसाठी मला फॉलो करून कमेंट करा. खूप छान ग्लो आलेला आहे. तुम्ही एकदा असा क्लीनअप नक्की ट्राय करा. चलो बाय.